दरम्यान धनगर आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारनं एक धाडसी निर्णय घेतलाय. धनगर आणि धनगड समाज हा एकच आहे असा जीआर, असा अध्यादेश राज्य सरकारच्या वतीनं काढला जाणार आहे. सरकारच्या निर्णयानंतर वाद मात्र सुरू झालाय. याच वादाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
धनगड आणि धनगर समाज एकच असा जीआर काढण्याचा धाडसी निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. मात्र राज्य सरकारच्या या निर्णयामुळे आदिवासी समाजात विरोधाचा सूर उमटलाय. आदिवासी नेते आणि अजित पवार गटाचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शवलाय. धनगर समाजाला आदिवासींमधूनच आरक्षण देण्याचा अट्टहास का, असा सवाल झिरवाळ यांनी उपस्थित केलाय.
सगळे सोयऱ्याचा जो इश्यू होता त्यावेळेला मला शासनाने बोलवलं होतं. मला अपेक्षित होतं तर कालसुद्धा काही मी लगेच त्यांना विरोध केला असता असं नाही, कारण ही बाब तशी काही निव्वळ निर्णयाची बाब नाही, तर ती कायदेशीर घटनेत किंवा धनगड आणि धनगर हे ती जी सूची आहे त्या सूचीत दोन्ही विषय जर धनगर नाहीच धनगड नाहीच स्पेलिंग चुकलाय असं काही दावा केला जातो, तर मला नाही वाटत की एवढ्या दिवस कोणाच्याच ध्यानात न येणं किंवा जे लिहिणारानं किंवा जी सूची तयार करणारानं जी केलेली आहे त्यांना इंग्लिश येत नाही असं म्हणावं लागेल मग.
दरम्यान झिरवाळ यांनी विरोध दर्शवल्यामुळे धनगर समाजाचे नेतेही आक्रमक झाले. नरहरी झिरवाळ यांनी धनगर आरक्षणाबाबत राजकारण करू नये असा इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिलाय.
आदिवासी जमातीला कोणताही धनगर समाजाच्या आरक्षणाचा कसलाही त्रास होणार नाही. धनगरांची लोकसंख्या ही वेगळी आहे आणि आदिवासींची लोकसंख्या पूर्णपणे वेगळी आहे. 1 कोटी 5 लाख आदिवासी आहेत, तर धनगर समाजाची 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी काय असेल जनगणनेमध्ये तेवढं आरक्षण वाढेल. त्यामुळं कुणालाच ह्याचं टेन्शन घेण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही. त्यांनी नाहक या सगळ्या गोष्टीचं राजकारण न करता धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यास आता राज्य सरकार सकारात्मक आहे, तर त्या गोष्टीला विरोध करू नये अशी कळकळीची विनंती माननीय झिरवळ साहेबांना आहे.
धनगरांना अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही समाजाची प्रमुख मागणी आहे. यासाठी धनगर आणि धनगड समाज एकच असल्याचा दावा समाजाकडून केला जातो. धनगड जमातीचा अनुसूचित जमाती या प्रवर्गात समावेश आहे, तर धनगर समाजाचा भटके विमुक्त क या प्रवर्गात समावेश आहे. तर केवळ नामसाधर्म्याच्या आधारे धनगरांना एसटी आरक्षण मिळू नये म्हणून राज्यातील आदिवासी समाजाकडून विरोध केला जातोय. दरम्यान कायदेशीर बाबींसोबतच धनगर आरक्षणाच्या लढ्याची राजकीय पार्श्वभूमी देखील तितकीच वादग्रस्त आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी धनगर आरक्षणाचा लढा तीव्र झाला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला आरक्षणाचं आश्वासन दिलं. त्यामुळे 2014च्या निवडणुकीत धनगर समाजाने भाजपला झुकतं माप दिलं. मात्र भाजपच्या विजयानंतरही आरक्षण न मिळाल्यामुळे फडणवीसांनाही विरोध पत्करावा लागला.
राज्य सरकारने टाटा सामाजिक विज्ञान संस्थांच्या माध्यमातून धनगर समाजाचं सर्वेक्षण केलं. धनगर किंवा धनगड एक आहेत की कसे याचा शोध घेण्यात आला. 2018ला टीसने सर्वेक्षणाचा अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द केला. याच अहवालाच्या आधारे धनगर समाजासाठी 1000 कोटींची विशेष तरतूद करण्यात आली होती. मात्र धनगर समाजाची आदिवासी आरक्षणाची मागणी अपूर्णच राहिली.
आम्ही अशा खूप मीटिंग केल्या सर. माझे तिसरं उपोषण आहे, परंतु या मीटिंगमध्ये काहीच साध्य होत नाही. नुसता टाईम वाया घालवला जातो किंवा टाईम मागितला जातो सरकारकडून आणि जे तापलेलं आंदोलन असतं ना ते शांत करायचा हा फक्त एक प्रकार असतो.
उपोषण आमचा जीव आता समाजाच्या हातात आहे ना. उपोषणाचे मालक आम्ही नाही. समाज ठरवेल तर आम्ही उपोषण सोडू. सरकारचं किंवा शिष्टमंडळाचं किंवा कोणत्या नेत्याचं ऐकून आम्ही उपोषणाला बसलो नाही ना.
की सरकार परत एकदा आमची दिशाभूल करू इच्छिते, तर आम्ही त्याच्यावर थांबणार नाही. आमचा 6 उपोषणकर्त्यांचा एकदम निर्णय आहे की जोपर्यंत STची आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही, सर्टिफिकेट आमच्या हातात मिळत नाही, तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचं उपोषण थांबवणार.
आता राज्य सरकारने थेट धनगर आणि धनगड एकच असल्याचा जीआर काढण्याचा निर्णय घेतलाय. मात्र हा निर्णय कायद्याच्या चौकटीत टिकणार का याबाबत शंका आहेच.
एकीकडे सरकार म्हणत आहे की धनगर आरक्षणाच्या बाबतीत आम्ही पूर्णपणे सकारात्मक आहोत, परंतु दुसरीकडे वेगवेगळ्या समित्या स्थापन करून धनगर समाजाची फसवणूक चालू आहे. काल सरकार व धनगर बांधव यांच्यातील जी चर्चा होती ती पूर्णपणे निष्फळ ठरलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की धनगर आणि धनगर एकच असून आपण धनगर आरक्षण समिती व महाधिवक्ता यांच्याशी चर्चा करून धनगर बांधवांना त्वरित न्याय देण्यासाठी आपण GR काढावा.
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर धनगर समाजाने आरक्षणाचं हत्यार उपसलंय. आधीच मराठा समाज विरोधात असताना धनगर समाजाचा रोष ओढवून घेणं महायुतीसाठी सोयीचं ठरणार नाही. म्हणूनच महायुती सरकारने घेतलेला हा निर्णय धनगर समाजाला मान्य होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Sanket Kulkarni, NDTV Marathi, Pandharpur.